अयशस्वी प्रयत्न करण्यात आला. यामध्ये संविधानाच्या प्रतीची तोडफोड करून जे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला की तो मूर्ख आहे, पागल आहे, तो पागल नसून त्याच्या मागची जी शक्ती आहे ती फार मोठी शक्ती आहे. ती महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात अशा जातीय दंगली, धर्मांध दंगली दंगली घडवण्याचं कटकारस्थान करणे हा त्यांचा धर्म आहे आणि या धर्माला आम्ही कधीही बळी पडणार नाही. आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरल्यावर यांना कधीही सोडणार नाही. यांना यांची जागा दाखवण्याची ताकद आंबेडकरी समाजात महाराष्ट्रात तरी आज जिवंत आहे. याची प्रचिती आम्ही इथे समस्त आंबेडकरी संस्थांच्या वतीने देण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो आहे. पुढे जर असा प्रकार घडला तर त्याचं उत्तर जशास तसं देण्याची सुद्धा ताकद आंबेडकरी समाजात आहे, हे सुद्धा आम्ही इथे प्रकर्षाने सांगतोय.
ते राज्यघटनेच्या प्रतिकृतीची जी विटंबना झाली त्यामध्ये संपूर्ण भारतीयाने किंवा जे भारतीय आहे त्या संपूर्ण भारतामध्ये राहणाऱ्या जाती धर्मातील आणि त्याचे जे अधिकार हक्क घेतात त्या सर्वांनी या मोर्चामध्ये किंवा या निवेदनामध्ये सामील व्हायला पाहिजे होतं. जागोजागी निवेदन दे देत दिली पाहिजे होती, परंतु तसे घडले नाही. परंतु आज आम्ही जे इथं जम जमलेलो आहोत ते खऱ्या अर्थाने एक भारतीय म्हणून जमलेलो आहोत आणि आमची अशी इच्छा आहे की अशा घटना कुठेही घडू नये. मागे दिल्लीमध्ये सुद्धा अशी घटना झालेली आहे. भारतीय राज्यघटनेवरच्या प्रतिकृतीला विटंबना कर करणे आणि सोबतच त्याचे जे न्याय हक्क अधिकार दिलेले आहेत त्याचीसुद्धा तुम्ही पायमल्ली करत आहे असंच आमचं इथं म्हणणं आहे. त्यासाठी आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे. आणि जे शिक्षित मुलं आहे खऱ्या अर्थाने ब बुद्ध समाजाचे जी मुलं आहेत त्यांनी जे आंदोलन केले की जे भारतीय राज्यघटना आहे त्याची विटंबना होऊ नये किंवा कुठल्याही गोष्टीची विटंबना होऊ नये, जाती दंगली वाढू नये, यासाठी ते निवेदन द्यायला गेले होते, आंदोलन केले. त्याच्यावर पोलिसांनी जे अमानुष म्हणजे अत्याचार केला किंवा जे लाठीचार्ज केला त्याचासुद्धा आम्ही इथे निषेध नोंदवतो. आणि जे भारतीय म्हणजे बौद्ध समाजाचे शिक्षित मुलं आहे किंवा चांगले मुलं आहे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं जे गुन्हे आहेत ते लागू नये व ते वापस घेण्यात यावे अशीच आमची यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
लावण्यात आलेले आहे आणि जे खोटं कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे ते त्वरित थांबवण्यात यावं आणि संपूर्ण भीमसैनिकावरील गुन्हे मागे घेण्यात यावे, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
एक फोटो घेऊन घे प्रेससाठी.
परभणी इथे झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये ज्या आपल्या समाज बांधवांना जे कलम लावण्यात आलेले आहे, हा विचार प्रत्येक वेळी टिकला पाहिजे. संविधानासाठीच ही मागणी होती आणि तो अविरत राहावी हा साठीचा हा लढा आहे, हा असाच राहणार आहे. मात्र त्यांच्यावर झालेले जे काही आरोप आहेत ते खंडित व्हावे अशीच आमची मागणी आहे.
घेऊन घ्या.